नमस्कार, आज आपण एका अशा स्वातंत्र्यावर बोलणार आहोत जे आपल्या सगळ्यांकडे आहे, पण आपण कदाचित ते विसरून गेलो आहोत. आणि ते स्वातंत्र्य म्हणजे आनंदी राहण्याचं स्वातंत्र्य. चला तर मग या कल्पनेच्या थोडं खोलात जाऊया.
तर सुरुवातच या प्रश्नापासून करूया की आनंद जो खरं तर इतका सहज असायला हवा, तो आपल्यापासून इतका दूर का गेलाय? आपण त्याला विसरून गेलो आहोत का? चला याच्या मुळाशी जाऊन बघूया.
आता हे बघा, इथे दोन अवस्थांमधला फरक किती स्पष्ट दिसतोय. एक लहान मूल, त्याला हसायला काही कारण लागत नाही, ते अकारण खळखळून हसतं. पण एक मोठा प्रौढ माणूस, तो मात्र हसण्यासाठी किंवा आनंदी होण्यासाठी नेहमी कुठलं ना कुठलं कारण शोधत असतो. कधी विचार केलाय, आपल्यात हा बदल नेमका कधी आणि कसा झाला? आधी कसं होतं, आनंद आपल्या आयुष्याचा एक भाग होता, तो सहज यायचा. पण आता तो पूर्णपणे जर तरच्या चक्रात अडकलाय. म्हणजे जर मला प्रमोशन मिळालं तर मी आनंदी होईन, किंवा जर मी ती नवीन गाडी घेतली तर मला आनंद होईल. आपणच आपल्या आनंदासाठी अटी घालायला सुरुवात केली आहे.
आणि ही गोष्ट खूप महत्वाची आहे. बघा, निसर्गाने आपल्याला आनंदी राहण्याची एक देणगीच दिली होती. पण समाजाने, आपल्या आजूबाजूच्या लोकांनी, वातावरणाने त्यावर वेगवेगळ्या अटी लादल्या. आनंदी व्हायचं असेल तर अमुक एक गोष्ट मिळवलीच पाहिजे, अशा कल्पना आपल्या मनात घट्ट रुजवल्या गेल्या.
आचार्य चाणक्यांचे हे वाक्य इथे अगदी चपखल बसतं. खरा आनंद बाहेरच्या परिस्थितीत नसतो, तर तो स्वतःवर नियंत्रण मिळवण्यात असतो. आपल्या स्वतःच्या मनावर विजय मिळवणं हाच आनंदाकडे घेऊन जाणारा खरा मार्ग आहे, नाही का?
आता आपण या विश्लेषणाच्या दुसऱ्या आणि खरं सांगायचं तर सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळतोय. तो म्हणजे आनंद ही काहीतरी मिळवण्याची गोष्ट नाहीये, तो आपला मूळ स्वभावच आहे. ती आपली एक सहज अवस्था आहे.
जरा स्वतःला हा प्रश्न विचारून बघा, आनंदी राहण्यासाठी खरंच काही करावं लागतं का? ते एखादं काम आहे जे आपल्याला पूर्ण करायचं आहे, की तो आपला नैसर्गिक स्वभाव आहे, अगदी श्वास घेण्यासारखा? आता ही गोष्ट तर फारच मनोरंजक आहे. आनंद अगदी आपल्या शरीरातल्या नैसर्गिक क्रियांसारखाच आहे. म्हणजे बघा, आपलं हृदय आपोआप धडधडतं, आपण श्वास घेतो, शरीरात रक्ताभिसरण अव्याहतपणे चालू असतं. या सगळ्यासाठी आपल्याला काही वेगळे प्रयत्न करावे लागतात का? नाही. तसंच आनंदी राहणं ही सुद्धा एक नैसर्गिक आणि आपल्या आतच असलेली एक प्रणाली आहे.
तर कळीचा मुद्दा हाच आहे, आनंद हे एखादं कार्य नाही किंवा एखादी प्रक्रिया नाही जी आपल्याला पूर्ण करायची आहे. नाही, ती एक अवस्था आहे, आपल्या असण्याची, आपल्या अस्तित्वाची अवस्था.
याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? आपल्याला काहीतरी नवीन मिळवून आनंदी व्हायचं नाहीये. आपल्याला फक्त ही आठवण जागृत करायची आहे की आनंद आपल्या आतमध्ये आपल्यासोबत पहिल्यापासूनच आहे. हे ध्येय मिळवण्याचं नाही, तर आठवण्याचं आहे. आणि हेच तर महर्षी पतंजलींनी त्यांच्या योगसूत्रात सांगितलंय. जेव्हा आपल्या मनातले विचारांचे तरंग शांत होतात, तेव्हा आनंदाचा जो मूळ स्रोत आहे तो आपोआप प्रकट होतो. आणि तो स्रोत कुठे बाहेर नाहीये, तो आपल्या आतच आहे.
चला, आता हे बघूया की हे साधायचं कसं. आपल्यावर जे बाहेरचे संस्कार झालेत, जे आपल्याला सतत सांगतात की आनंद वस्तूंमध्ये आहे, ते बंधन तोडून आपण आपल्या नैसर्गिक आनंदापर्यंत पोचायचं तरी कसं?
इथे ना एक मोठा मानसिक बदल आवश्यक आहे. जुना मार्ग काय सांगतो? आनंदी व्हायचंय, मग वस्तू विकत घ्या. पण नवा आणि जास्त प्रभावी मार्ग आहे, आधी आनंदी व्हा आणि मग कोणताही निर्णय घ्या. तो निर्णय खरेदीचा असो किंवा आयुष्यातला दुसरा कुठलाही.
डेल कार्नेगी यांसारख्या आधुनिक विचारवंताचं हे वाक्यसुद्धा त्याच प्राचीन सत्याला दुजोरा देतं. आपला आनंद बाहेरच्या घटनांवर किंवा परिस्थितींवर अवलंबून नाहीच मुळी. तो एक पूर्णपणे आंतरिक निर्णय आहे.
ही जी नवीन पद्धत आहे ती फक्त दोन सोप्या पायऱ्यांमध्ये मांडता येते. कोणतंही महत्वाचं काम करण्यापूर्वी किंवा निर्णय घेण्यापूर्वी पहिली पायरी आहे शांत व्हा आणि आपल्या नैसर्गिक आनंदी अवस्थेत या. आणि दुसरी पायरी, त्या अवस्थेतून मग निर्णय घ्या. तुम्ही बघाल, तुमच्या निर्णयांची गुणवत्ता कैक पटीने सुधारलेली असेल.
म्हणूनच आता आपली मागणी बदलायला हवी. मला आनंद हवाय असं म्हणण्याऐवजी मला फक्त ही आठवण हवी आहे की आनंद माझ्यातच आहे, ही जाणीव ठेवणं जास्त महत्वाचं आहे.
आणि आता आपण शेवटच्या पण अत्यंत प्रेरणादायी भागाकडे आलो आहोत. हे फक्त एक ज्ञान नाहीये, तर आपल्या जन्मसिद्ध हक्काची पुनर्प्राप्ती आहे. हो, आनंदी राहणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. या स्लाइडवरचं उदाहरण खूपच मार्मिक आहे. विचार करा, जसे एकेकाळी भारताचे नागरिक पारतंत्र्यात असताना आपलं स्वातंत्र्यच विसरून गेले होते, तसंच आज आपण बाह्य गोष्टींच्या मागे धावताना आनंदी राहण्याचा आपला मूळ अधिकार, आपला स्वभावच विसरून गेलो आहोत.
तर मग आजपासून एक वैयक्तिक आंदोलन सुरू करूया. एक घोषणा जी स्वतःला रोज आठवण करून देईल. प्रत्येक क्षणी कोणत्याही अटींशिवाय आनंदी राहणं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे.
तर आपण जे काही आत्तापर्यंत पाहिलं त्याचं सार काय आहे? आनंद म्हणजे काय? तो सहज आहे, तो अंतर्भूत आहे, म्हणजे तो आतून येतो. तो आत्ता याच क्षणी उपलब्ध आहे. तो आपला जन्मसिद्ध हक्क आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो पूर्णपणे शर्तांविना आहे, बिनशर्त आहे.
बरं, हे ज्ञान प्रत्यक्ष आयुष्यात आणण्यासाठी काय करता येईल? या तीन अगदी सोप्या कृती करून बघता येतील. पहिली, दिवसातून कधीही एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, मी आनंदी आहे, कारण मी आहे, माझं अस्तित्व आहे. दुसरी, कोणतीही खरेदी करण्यापूर्वी आधी आपल्या आनंदी अवस्थेत स्थिर व्हा आणि मगच निर्णय घ्या. आणि तिसरी, ही आपली नैसर्गिक अवस्था आहे, याची स्वतःला सतत सतत आठवण करून देत राहा.
आणि शेवटी फक्त हे एक वाक्य लक्षात ठेवूया, आनंदी राहणं हे काही नव्याने शिकण्यासारखं कौशल्य नाहीये. ते आपली मूळ ओळख आहे जी आपण विसरलो आहोत. आपल्याला ते फक्त आठवायचं आहे, बस.